म्हशीचा कळप चालल्यानंतर मधातून हल्या चालला आणि हल्या चालल्यानंतर काय झालं महाराज, तो ट्रकवाला आला पोक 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 पोक. कारण म्हशीचा कळप चालला का गाडीवाल्याला किती किक वाजवा ते म्हशी बाजून होत नाही, आणि त्याच्यात हल्या जर असला तर तो अजिबात बाजून होत नाही. सर्व वाजू लागले पोक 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 पोक. शेवटी महाराज तो ट्रकवाला आला आणि त्याला हल्याले ते गाडी चिपकून लावली. महाराज त्याच्यातली काडी काढली आणि काडी काढल्यानंतर हल्यावर एक दणका मारला तरी त्याले सर्दी गरमी काही नाही. पुन्हा त्याले राग आला, दुसरा दणका मारला आणि मारल्याबरोबर काडी तुटली बरं का. आणि तुटल्यानंतर मग हल्या मागं फिरून पाहते का भारतात काय चाललं. तोपर्यंत हल्याले काही घेणं देणं नाही. एवढा निर्बुद्ध प्राणी हल्या, त्याच्या मुखातून ज्ञानोबारायांनी वेद बोलवला तर तुमच्या आमच्या मुखातून बोलवणार नाही का? ठला विठाला. हो हो, म्हणून या जगतामध्ये संगती करावी. मला सांगायचं आहे फक्त संगती एवढंच सांगतो तुम्हाला. साधूची संगती केली हल्याने, त्याची आज समाधी आहे. बरं, याही पुढचं सांगू का महाराज, ज्या ठिकाणी ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली, ज्ञानेश्वरी ज्ञानोबारायांनी लिहिली, कुठे लिहिली? नेवाशाला ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सांगितली. आणि लिहिली कोण महाराज? आ सच्चिदानंद बाबा दरी लेखको झाला. बरं, सच्चिदानंद बाबा हा मेलेला होता का जिवंत होता? हा मेलेला होता. मेल्या माणसाला ज्ञानोबारायांनी उठवलं आणि उठवल्यानंतर महाराज त्याच्या हातून ज्ञानेश्वरी लिहिली. हे आहे संत कृपा. ढला विठाला. हो बरं ठीक आहे महाराज, काय झालं, ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी टेकून लिहिली खांबाला. महाराज खांबाला टेकून लिहिल्यानंतर आज तुम्ही जाऊन पहा नेवाशाला, फक्त खांबाचं मंदिर आहे. काय आहे? या जगतामध्ये मंदिरासाठी खांब भरपूर आहे, मंदिरासाठी खांब भरपूर आहे, पण खांबासाठी मंदिर या विश्वात एकच आहे, ते म्हणजे नेवाशाला. ढला विठाला. हो हो बरं ठीक आहे महाराज. अशा प्रकारे ज्यांनी ज्यांनी संताची संगत केली त्यांच्या जीवनामध्ये काय झालं, संपूर्ण निश्चिंती झाली. असं महाराज अभंगाच्या
तुझी ये संगती, तुझी ये संगती, तुझी ये संगती, तुझी ये संगती.
तुझी संगती, तुझी संगती, तुझी संगती, तुझी संगती.
झाली आमची निश्चिंती, झाली आमची निश्चिंती, नाही नाही देखिले, नाही देखिले देविले, नाही देखिले, नाही देखिले देविले.
झालिया मुझे झालिया
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
रखुमा, रखुमा, रखुमा. तुझी ये संगती झाली आमुची निश्चिंती. देवा, संताची संगत झाली आमच्या जीवनामध्ये, आमची निश्चिंती झालेली आहे. बरं बरं ठीक आहे, पण देवा तुझ्या संगतीमध्ये जे आम्हाला पाहायला मिळालं नाही ते आम्हाला पाहायला मिळालेलं आहे. हा, घरी ताकाचे सरोवर येथे नवनीताचे.
आचे पोर.
देवा घरी काय आहे? ताकाचं सरोवर आहे महाराज, नवनीताचं पूर आहे. मला सांगा, ज्याच्या घरी ताकाचं सरोवर आहे, नवनीताचा पूर आहे, त्याला चोरी करण्याची काही गरज आहे का? काहीच गरज नाही. पण या जगात काही काही लोक म्हणते नाही हो, देवानं तुमच्या चोऱ्या केल्या. काय केल्या? चोऱ्या केल्या. महाराज, देव चोऱ्या करतो, कशा करता करतो? बरं, देवानं चोऱ्या कुठपर्यंत केल्या? वयाचे पाच वर्षाचे होते तोपर्यंत चोऱ्या केल्या. नंतर भगवंताने लीला केल्या, आहे की नाही? हा, म्हणून तर म्हणतात महाराज, हा, घरी ताकाचे सरोवर येथे नवनीताचे पुर.
ज्या नंदबाबाच्या घरी नऊ लाख गायी आहे, किती लाख? नऊ लाख गायी. नऊ लाख गायी असताना महाराज त्याला चोऱ्या करण्याचा काही प्रश्न आहे का? काही प्रश्न नाही. बरं ठीक आहे महाराज, पण त्या ठिकाणी महाराज म्हणतात, देवा तुझ्या संगतीमध्ये कधी तर दुःख आहे, कधी तर सुख आहे, पण संतांच्या संगतीमध्ये आम्हाला सदैव आनंद आहे. बघा, आपण सर्व पंढरपूरच्या वारीला जातो, जातो की नाही? पंढरपूरच्या वारीला गेल्यानंतर खरोखर सांगा, अंतकरणातून कधी जेवायला मिळते, कधी नाही मिळत. कधी वाटेत घ्यावं लागते बेसन पोळी, तर कधी बिस्कुटचा पुडा घ्यावा लागते. एवढंच नाही, जे मिळालं ते खावं लागते. बरं, ये याही पुढचं सांगू का, जिथं जागा असेल तिथं बसावं लागते. वरतून झाड असलं तरी बरं आणि नसलं तरी बरं.
बरं.
बरं का, याही पुढचं सांगू का, आ महाराज रोडवर सुद्धा झोपावं लागते. बरं, त्याही पुढचं सांगू का, जिथं कोणी झोपत नाही, वावरात तंबू टाकते, एवढाला गवत असते. काय असते? गवत असते. गवत असताना खुशाल लोक वारीतले गेल्यानंतर त्या ठिकाणी झोपतात. त्यांच्याकडे बिल्डिंगा नाही का? आहे. त्यांच्याकडे पैसा नाही का? आहे. सर्व गोष्टी आहे. बरं, वरतून पाणी येते, खालून पाणी वाहते, रात्रभर कुडकुडत बसते, बसते की नाही? हा, सर्व गोष्टी बस होते. आता रात्रभर कुडकुडत बसते. मला सांगा, त्यांच्या जीवनात एवढा त्रास आहे, सुख आहे का दुःख आहे? बोला.
सुख आहे.
एवढा त्रास असूनही आनंद आहे, सुख आहे, दुःख अजिबात नाही. लोक दिवसभर चालतात आणि चालल्यानंतर लोक म्हणतात, बस महाराज आज काही उद्या काही चालायचं नाही, मग झोपलं का उद्या गाडीतच बसतो, आता आपल्याकडून वारी जमत नाही. बरं का? मग मग रात्रभर जेवले का झोपते, झोपल्यानंतर एका झोपीतच दिवस निघते. बरं का? हा, झोपला का अजिबात कायलेच उठत नाही, डायरेक्ट चार वाजता उठा, तंबू उघडा. बरं का? असा आवाज आला का लोक उठतात. उठल्यानंतर महाराज जो म्हणणारा कोण, उद्या मी अजिबात चालणार नाही, गाडीत बसल, तो उठते, लगेच ट्रक त्या टँकरवर जाते, आंघोळ करते, टिक्का लावते आणि बस. टिक्का लावला का महाराज गाडीत नाही बसत. आपण म्हणा बसा ना गाडीत, हा गाडीत नाही बसत, चला पायीच आनंद आहे. बरं का? अठरा किलोमीटर रोज पायी चालणार आहे, वीस किलोमीटर, पंचवीस किलोमीटर, तीस किलोमीटर, कधी सात किलोमीटर रोज पायी चालावं लागते, तरी मनुष्याच्या जीवनात आनंद आहे. ढला.
हला विठ्ठला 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 विठ्ठला. हला.